तर चला आज आपण सुक्या वाकट्यांचं कालवण बनवूया. चीच पण चिचवण पण म्हणतात. हे बघा, गरम पाणी मी ही चीच चिंच घेतली एकीकडे, त्याच्यात गरम पाणी टाकले आणि ही मी भिजवायला भिजत ठेवून देते चिंच, म्हणजे ही चांगली ग ओलसर होऊन जाईल. मग त्याचा आपण रस गर काढूया, रस काढूया. आणि ते गरम पाणी मी करत ठेवले ना ते वाकट्यांसाठी. गरम पाण्यात मी वाकट्या टाकून मस्त धुवून घेणार आहे. गरम पाण्यातनं काढून मग थंड पाण्यातनं धुवून घेणार आहे, कारण याच्यावर धूळ वगैरे असते ना, मग ती सगळी आपली निघून जाईल. आणि वाकट्या ह्या मी ग स्टोअर करून ठेवलेल्या आहेत, कारण आता पावसाळा चालू झाला आहे तर ओली मच्छी मिळणं मुश्किल आहे, म्हणून या वाकट्या मी कापून साफ करून ठेवून दिल्या. ते बघा, कांदा टाकला, लसूण टाकला, हळद टाकली आणि आपला आगरी मसाला थोडा गरम मसाला टाकला. बस एवढं, जास्त काहीच टाकलेलं नाही याच्यात. आणि वाटण तर अजिबातच नाही वापरलं, बिना वाटणाची मस्त रस्सा झाला. आणि आपला हा आगरी मसाला आहे, मी घरीच बनवलेला आहे. आणि छान कालवण आपलं काही बनवा, भाजी बनवा, कालवण मस्त होते. तर हे बघा, आता त्याच्यात मी स्वच्छ थंड पाण्याने पण वाकट्या धुवून घेतल्यात आणि त्याच्यात टाकला. आणि हा बटाटे एक टाकला आणि बटाट पण त्याचं साल नाही काढलं, सालासकट बटाट टाकला आणि मस्त होत्या. खळला ना मग आपल्या रश्श्याला कसा जाडपणा येतो, असं जाड होतो रस्सा. हे बघा, आता एक बटाट घेतला मोठा, तो टाकला. बघा मस्त असं बघा कलर किती छान दिसतो का नाही. आणि हे इंद्रायणी तांदूळ, त्याचा भात बनवणार आहे आपल्या वाकटीच्या रश्श्याबरोबर. आता हा कच्चा टोमॅटो टाकला, थोडासा बटाट शिजला तेव्हा कच्चा टोमॅटो टाकला. आणि कच्चा टोमॅटो ह्याच्यातनं मस्त होते, एकतर आंबट असतो तो कच्चा टोमॅटो, आणि मग ते आपल्या तईला ना मस्त, सॉरी आपल्या रश्श्याला ना मस्त असं टेस्ट येते. कच्चा टोमॅटो पण टाकला. आणि आता बटाट शिजला का बघूया आपण. हे बघा बटाट शिजलाय. तर बटाट शिजल्यानंतर आपण तो चिंच ठेवलेली ना गरम पाण्यात भिजवत, त्याचा रस काढून तो टाकणार आहोत. हे बघा, हा चिंचेचा त्याच्यात रस टाकला. कोल सुद कोल पण बोलतात, मी रस बोलते. तर हा रस्सा चिंचेचा त्याच्यामध्ये टाकला आणि मस्त आंबूट आंबूट कालवण होणार आहे ना गाईज, खूप छान. हे बघा मीठ टाकलं. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने ब बनवून बघा, खूप छान लागते हे. आणि बघा लगेच झाली रेडी, टाईम नाही लागला, लगेच रेसिपी तयार झाली. आपलं वाकट्यांचं कालवण रेडी झालेलं आहे. हे बघा, तर हा इंद्रायणी भात आणि त्याच्याबरोबर वाकट्यांचा आंबूट आंबूट रस्सा, मस्त डिश. आणि इंद्रायणी भाताबरोबर ना आपलं असं सुक्याचं ना सुकं कालवण केलं ना तर खूप मस्त लागते. आणि त्यात म्हणजे वाकट्यांचा रस्सा तर खूप मस्त लागते हे रस्सा. हे बघा कसं वाटते आहे की नाही छान. ह्याला वाटण वगैरे काहीच नाही वापरलेलं आणि मी ओल्या मच्छीला वाटण वापरतच नाही बघा. आता मुलगी माझी घेतला तिने फक्त बटाट घेतला आणि रस्सा भातावर तिने, आणि तिला पण खूप आवडतो इंद्रायणी भात. हे बघा.